आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ. ही उसळ तुम्ही पावासोबत misal म्हणून देखील खाऊ शकता आणि चपातीसोबत उसळ म्हणून देखील खाऊ शकता. मस्त मोड आलेले मूग चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यासाठी एक वाटण आपण करतोय. वाटण करताना त्याच्यामध्ये एक चमचाभर मोड आलेले मूग टाकायचे, 7-8 लसूण पाकळ्या, मूठभर शेंगदाणे याचं वाटण आपल्याला करायचं आहे. त्याच्या अगोदर आपण मूग चांगले धुवून घेतलेले आहेत आणि धुवून घेताना या पद्धतीने वेचून घ्यायचे. म्हणजेच मोठ्या भांड्यात पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे असे मूग काढून घ्यायचे. हलके हलके मूग पुढे येतात आणि जे जड असतात, भिजलेले नसतात, ते मागे राहतात किंवा एखादा खडा असेल तर. तर चला, कढईमध्ये तेल तापलंय, 2 चमचे तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, भरपूर कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, एक कांदा, त्याच्यासोबत पावडर मसाले घालायचे कांद्यावरती, हळद, लाल तिखट थोडं जास्त घालायचं, तिखट उसळ छान लागते. 2 चमचे लाल तिखट घातलंय, ओवा घालायचा हातावरती चोळून थोडासा, हिंग घालायचा 2 चिमूट, चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये मिनिटभर परतायचं आणि याच्यामध्ये जे आपण वाटण पाणी घालून छान असं वाटून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये आहेत शेंगदाणे, लसूण आणि मूग आलेले, 1 चमचाभर मोड आलेले मूग. चांगलं तेल सुटलं की त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची फोडणीला देखील आणि जेवढा रस्सा आपल्याला हवा आहे. मूग शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, 5 मिनिटातच ते शिजतात. जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी घालायचं. मी इथे 2 ग्लास पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं. मोठ्या गॅसवरती एक उकळी आणायची आणि 5 मिनिटात मंद ते मध्यम आचेवरती मस्त हे मूग चांगले शिजले जातात. मूग शिजले की त्यांचा कलर बदलतो, थोडासा पिवळसर असा कलर होतो. हे पहा, छान असे मूग शिजलेले आहेत. मस्त ही मुगाची उसळ तयार झालेली आहे. पुन्हा आपण कापलेली कोथिंबीर घालूयात. गॅस बंद करायचा आहे. मस्त उसळ मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती कोथिंबीरवरून घातलेली काळी पडणार नाही. ही उसळ तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत देखील खूप छान लागते आणि misal पाव म्हणून देखील पावासोबत खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.